हा माणूस गेली 72 वर्ष iron lung नावाच्या मशीनमध्ये जगत होता. त्याला अजिबात हालता येत नव्हतं, म्हणून तसंच खायचा प्यायचा, तशीच पुस्तकं वाचायचा आणि आश्चर्य म्हणजे तसंच त्याने आपलं शिक्षण पूर्ण केलं. पण असं काय झालं की त्याला संपूर्ण आयुष्य मशीनमध्येच काढावं लागलं? ही एका अशा माणसाची गोष्ट आहे जी ऐकली तर तुम्ही त्याला सलाम केल्याशिवाय राहणार नाही. पॉल अलेक्झांडरची ही गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर पॉल अलेक्झांडरचा जन्म 1946 साली अमेरिकेत झाला. लहानपणी तो सगळ्यांसारखाच खेळकर आणि आनंदी मुलगा होता. पण 1952 साली जेव्हा तो फक्त 6 वर्षांचा होता तेव्हा त्याच्या आयुष्यात एक भयंकर वळण आलं. तो इतर लहान मुलांसोबत धावत खेळत होता, पण खेळता खेळता त्याला विचित्र वाटू लागलं. त्याच्या शरीरात असं काही होत होतं ज्यामुळे त्याला नीट चालता सुद्धा येत नव्हतं. तो कसाबसा घरी पोहोचला आणि आईला म्हणाला, मला बरं वाटत नाहीये. दुसऱ्या क्षणाला त्याच्या आईच्या तोंडून वाक्य निघालं, देवा माझ्या मुलासोबत नाही. त्या वर्षी अमेरिकेत पोलिओचा कहर पसरला होता. तब्बल 58,000 लोकांना, खास करून लहान मुलांना या भयंकर आजाराने ग्रासलं होतं. दुर्दैवाने पॉललाही पोलिओच झाला होता. त्याला बसता येत नव्हतं. दुसऱ्या दिवशी त्याला हात हलवता येत नव्हता आणि हळूहळू त्याला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत होता. शेवटी डॉक्टरांना त्याला जिवंत ठेवण्यासाठी एका मशीनमध्ये टाकावं लागलं. हे मशीन म्हणजे iron lung. हे iron lung पोलिओमुळे ज्यांची फुफ्फुसं पॅरालाइज झाली असतात त्यांना श्वास घेण्यात मदत करतं. तसं तर आपल्या फुफ्फुसांमध्ये नॅचरली हवा आत बाहेर होत असते, पण पॉलचं शरीर तसं करू शकत नव्हतं. या मशीनमुळे तीच प्रोसेस कृत्रिमरित्या होते, ज्यामुळे तो जिवंत राहू शकतो. काही दिवसात मित्रांसोबत बागडणारा पॉल आयर्न लंग मध्ये बंद झाला. त्यात तो मशीनमधून फक्त डोकं बाहेर काढू शकायचा, बाकी सगळं शरीर आत अडकलेलंच होतं. तेव्हा तो स्वतःलाच बोलायचा की देवा, ही बाकीची मुलं त्या आजाराने मरतायत तर मी का नाही? पॉल श्वास घेणं विसरत चालला होता. त्याला ते पुन्हा शिकवण्यासाठी त्याच्या केअरटेकरने त्याला सांगितलं की तू 3 मिनिटांसाठी तरी स्वतः श्वास घेऊ शकतोस का? जर तू असं केलंस तर मी तुला एक कुत्र्याचं पिल्लू देईन. कुत्र्याच्या पिल्लूसाठी श्वास घेणं विसरलेला पॉल रोज श्वास घेणं शिकू लागला. त्याची आई मशीन बंद करायची आणि पॉल श्वास घेण्याचा प्रयत्न करायचा. आठवडे आठवडे सरले, पण शेवटी तो यशस्वी झाला. त्याने 3 मिनिटं त्या मशीन शिवाय श्वास घेतला आणि त्याला प्राइज म्हणून कुत्र्याचं पिल्लू मिळालं. हळूहळू त्याने स्वतःला फ्रॉग ब्रिदिंग शिकवलं, म्हणजे तोंडाने हवा गिळून फुफ्फुसात पाठवणं. आता तो तासन तास मशीन शिवाय श्वास घेऊ शकत होता. हे शिकल्यानंतर पॉलच्या आयुष्यात नवं दार उघडलं. तो मशीन सोडून व्हीलचेअरमध्ये बसू शकला आणि जग पाहू शकला. तो विमानाने फिरला, हॉटेलमध्ये राहिला, अगदी मेक्सिकोला जाऊन तिथे iron lung मागवून घेतलं. दिवसा तो बाहेर फिरायचा आणि रात्री मशीनमध्ये.
पण पॉल फिरू शकत होता एवढ्यावरच तो थांबला नाही. त्याने हायस्कूल पूर्ण केलं, मग 2 युनिव्हर्सिटीज मधून त्याने 2 डिग्री मिळवल्या. तो वकीलही झाला. हो, आयर्न लंग मध्ये असूनही तो कोर्टात केसेस लढवायचा, लोकांसाठी न्याय मागायचा. पॉलने एक पुस्तकही लिहिलं, 3 Minutes for a Dog, My Life in an Iron Lung. ते पुस्तक त्याने तोंडात स्टिक धरून अक्षर अक्षर तोंडाने टाईप करून लिहिलंय. त्याला हे पुस्तक लिहायला 5 वर्ष लागली. दुर्दैवाने पोलिओ व्हॅक्सिन पॉलला पोलिओ होण्याआधी आलं नव्हतं. 1955 साली व्हॅक्सिन आलं, पण पॉलला 1952 मध्येच आजार झाला. आजही पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सारख्या ठिकाणी पोलिओची समस्या आहे, कारण व्हॅक्सिन त्या भागांपर्यंत पोहोचत नाही किंवा लोक ते घेत नाही. पॉलच्या आयुष्यात रोज आव्हानं होती, पण तो आव्हानांना हसत सामोरा गेला. मार्च 2023 मध्ये गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्सने त्याला आयर्न लंग मध्ये सर्वात जास्त काळ जगणारा माणूस म्हणून घोषित केलं. पुढे मार्च 2024 मध्ये 78व्या वर्षी पॉलचं निधन झालं, पण त्याने आयर्न लंग मध्ये असूनही जग जिंकलं. पॉल अलेक्झांडरची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.